गिरीश महाजन यांना थेट इशारा दिला की मराठीच तुम्हाला पाडतील म्हणून, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, मनोज जरांगे पाटलांनी जो इशारा दिला त्या संदर्भात मी वाचलं जरी नाही, पण हे सत्य आहे. गिरीश महाजन हे ना मराठा समाजाला न्याय द्यायच्या भूमिकेत आहे ना ओबीसी समाजाला. खरं तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून जर कोणी राजकारणाची पोळी भाजत असेल तर मला असं वाटतं त्याचा निषेध केला पाहिजे. मग तो मराठा असो का मुस्लिम असो, तो दलित असो का धनगर असो, आदिवासी असो का ओबीसी असो. त्यामुळे भाजपाचं खऱ्या अर्थाने मुंडे महाजनांची राहिली नाही भाजपा. आणि आता जी भाजपा जी ती भाजपा नेशन फर्स्ट म्हणणारी भाजपा, पार्टी सेकंड म्हणणारी भाजपा आणि लास्ट मी म्हणणारी भाजपा आता फर्स्ट मी आणि लास्ट मीच. त्यामुळे याची जागा आता त्या ठिकाणी सर्व जनता त्यांना दाखवेल.
स्थानिक ठिकाणी देखील बंडखोरीचं प्रमाण आता वाढत आहे, ते नेमकं कारण कोणामुळे? कारण की आता एकनाथ खडसे देखील त्यांनी काल एक स्टेटमेंट दिलं की मी पुन्हा राष्ट्रवादीमध्ये जाण्याची इच्छुक आहे म्हणून.
मी तोच विषय बोलतो की खडसे साहेबांसारखा पदाधिकारी, नेता, कार्यकर्ता यांची जर अवहेलना होत असेल, म्हणजे अडवाणी, अटलजी किंवा मुंडेजी, महाजनजी यांची भाजपा आणि आताची जी भाजपा ही एक उन्मत्त, एका प्रकारे घमेंडी आणि रिव्हेंज, बदल्याच्या भावनेने काम करणारी भाजपा ही समाजामध्ये रुजत नाही. त्यामुळे निश्चित भाजपाचा हा सगळा माज त्या ठिकाणी जनता उतरवेल.
एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश होत नाही यामागे एकच नाव समजलं जातं, ते नाव गिरीश महाजनच आहे असं आपल्याला वाटतं?
नाही, खरं तर भाजपा आणि राष्ट्रवादीमध्ये मी शिवसेनेचा कार्यकर्त्यांनी बोलणं उचित नाही, पण एक 12 वर्ष तब्बल एक टप मी देखील भाजपात काम केलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा तेच सांगेल की त्या वेळेची भाजपा, त्या काळातली भाजपा, त्या नेत्यांची भाजपा, अटलजी म्हणायचे की छोटे मन से कोई बडा नहीं होता, टूटे मन से कोई बडा नहीं होता. आणि इथं अत्यंत छोटं मन ठेवून लोकांना तोडायचं काम जे करताय, हे भाजपाच्या विरोधी काम करताय. आणि म्हणून ही डुप्लिकेट भाजपा जी आहे आज ही समाजाला रुजणार नाही आहे. त्यामुळे इतके दिवस लोकांनी भाजपाचं जे कवच यांनी ओरिजिनल म्हणून त्या ठिकाणी घेतलं ते रूप लोकांना आता कळालं आहे. त्यामुळे निश्चितच या सगळ्या परिस्थितीमध्ये आता लोकांना प्रचंड त्रागा होतो, तो त्रागा येणाऱ्या निवडणुकीत दिसेल.
आगामी निवडणुकीत भाजपला किती फटका बसू शकतो? मराठा आरक्षण भेटत नाही किंवा ओबीसी आरक्षण नाही, मुस्लिमांना आरक्षण नाही, त्या संदर्भात.
तुम्ही बघा ना, महाराष्ट्रामध्ये 31 जागा 48 पैकी आज भाजपाच्या आणि या महायुतीच्या विरोधात त्या निवडून आल्या. खरं तर 2 जागा ज्या होत्या शेतकरी संघटनेमुळे गेल्या. जर आंबेडकरांचा जर विचार सोबत राहिला असता ते 2-3 पण जास्त गेल्या. म्हणजे 48 पैकी 40 जागा, म्हणजे जवळजवळ आज महाराष्ट्र आज पूर्णपणे भाजपाच्या विरोधात त्या ठिकाणी आहे. हे निवडणुकीतच स्पष्ट झालं आणि त्यामुळे पुढच्या निवडणुकीत काय होणार हे अत्यंत स्पष्ट त्या ठिकाणी आहे.
लाडका साडू योजना नेमकी काय आपण टीका करतायत, काय नेमकं?
ते होतं काय की गिरीश महाजन असतील, गुलाबराव पाटील असतील, हे केवळ त्या ठिकाणी पदं घ्यायची पण पदाला न्याय द्यायच्या भूमिकेमध्ये नसतात. वेळ देत नाही, अभ्यास करत नाही आणि त्या घटकांना न्याय देत नाही आणि परिणामस्वरूप जिल्हा होरपळतोय. आज जामनेर घ्या, एक उद्योग जामनेर तालुक्यामध्ये नाही मोठा. आज जिल्हा घ्या, जिल्ह्यामध्ये जे प्रकल्प आहे ते रखडले पूर्ण. एका बाजूला राजकारणाच्या पलीकडे मी बोलले की मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा जवळचा मंत्री जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करून सोडला असतं, जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात उद्योग व्यवसाय आणले असते. पण दुर्दैव आहे, 30-30 वर्ष जा आज विखे पाटलांकडे जा, 30-30 वर्ष जिथे आमदार राहिले, आज किती बदलले मतदारसंघ आणि काय आज जामनेरने मिळवलं? आहे ती स्टार्च फॅक्टरी बंद, आहे ती शुगर फॅक्टरी बंद आणि टेक्स्टाईल पार्कच्या नावाने बोंब चालू, तो अमरावतीला गेला. मग नुसते मुख्यमंत्री मुख्यमंत्री काय जवळ बसून नुसतं काय गप्पा आणि चाटा मारायला आहेत का? त्यामुळे याला कंटाळा आहे खानदेशी आणि सर्वच जामनेरवासियांपासून तर खानदेशी. त्यामुळे यांच्या आता बोलायची बात बोलायची कडे खूप झाली. हे केवळ त्या ठिकाणी दबाव, दहशत आणि एक भय निर्माण करायचं, सत्ता, पैसा, तू मस्ती ती करायची आणि ही आता मस्ती आता जिरणार आहे.
गिरीश महाजन यांच्या विरोधात त्यांचाच एखादा जवळचा उमेदवार उभा राहणार असल्याची चर्चा आहे, तर काय वाटतं आपल्याला?
नाही तर जामनेरकर जो निर्णय घेतील, मला खात्री आहे की जेव्हा जेव्हा पापाचा घडा भरतो, जेव्हा जेव्हा अति होतं ते माती झाल्याशिवाय राहत नाही.
बंडखोरी?
त्यामुळे पापाचा घडा जर भरलेला असेल तर निश्चित त्या ठिकाणी बदल घडेल आणि जामनेरमधून महाराष्ट्रामध्ये तो त्या ठिकाणी यावेळी दिसतंय की बदल त्या ठिकाणी होतोय.